तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. बघा आज आपण विट्यामध्ये आंबेडकर नगर आहे का फुलेनगर आहे? फुलेनगर या ठिकाणी आलेलो आहे बघा, श्रीनगर. बर, तर एक साप त्यांना दिसला होता आणि तो साप आता आपण पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. बहुतेक नागाच असण्याची शक्यता जास्त आहे. तर आता आपण त्याला कशा पद्धतीने पकडतोय बघा मित्रांनो. तर बघा विटा ज्या आहेत त्या थंड आहेत आणि त्या थंड विटांच्या मध्ये तो येऊन बसलेला दिसतोय आपल्याला. तर नागच आहे बघा मित्रांनो. त्याच्या मानेवरती जी काय फूड पॅटर्नवरती जी डिझाईन असते, मोडी लिपीतला दहाचा अंक असतो, तर तो आपल्याला या ठिकाणी दिसलेला आहे. तो कोबराचा आहे, नागाचा आहे. तर बघा मित्रांनो की याचं इंग्रजी नाव इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, मराठीमध्ये या सापाला नाग म्हणून ओळखलं जातं. तर तुम्ही बघू शकताय त्याचं तोंड तुम्हाला दिसलं असेल बघा. त्याची जर डोळ्याची बाहुली जर बघितली आपण तर ते काळ्या रंगामध्ये गोलाकार आहे बघा. आणि तोंडावरती कोणत्याही प्रकारच्या काळ्या काळ्या तिरक्या रेषा नाहीत. त्याचा जो काही हुड पॅटर्नवरती जो डिझाईन असते, मोडी लिपीतला दहाचा अंक असतो, तर तो आपल्याला या ठिकाणी थोडासा दिसतोय. तर बघा सरासरी सहा फुटापर्यंत वाढणारा हा विषारी सर्प आहे, त्यामुळे थोडीशी आपल्याला जास्त काळजी घ्यावी लागेल. तर बघा मित्रांनो की छोटंसं पिल्लू दिसतंय आपल्याला आणि या ठिकाणी झाडं वगैरे लावलेली आहेत बघा. तर बघा झाडं वगैरे लावताना कुंडी वगैरे पूर्णपणे लक्ष देत चला, कारण कसं आहे की साप स्वतःहून कधी चावत नसतात, परंतु आजूबाजूला फिरत असताना तो जर त्याला आपल्यापासून भीती वाटली तर तो चावू शकतो. बघा मित्रांनो तो कशा पद्धतीने आपल्याला बघतोय आपल्या हाताकडं, कारण कसं असतं की हलती वस्तू जवळ दिसली की तो असा बघत असतो. तर मित्रांनो की साप स्वतःहून कधी कुणाला चावत नसतात. बघा मित्रांनो अतिशय विषारी असणारा हा साप आहे. बघा तो कसा फणा दाखवतोय आपल्याला, कारण आपण त्याच्या समोर असा हात हलवतोय म्हणून तो त्या हलत्या हाताकडं बघून फणा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो बघू शकताय कशा पद्धतीने तो एका कोपऱ्यामध्ये विटांच्या मध्ये जाऊन बसला होता बघा गारव्यासाठी, कारण उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर चाळीसकडे गेल्यामुळं बघा की सापांना ते टेम्परेचर असह्य होत असतं, त्यामुळं थोडीशी आपल्याला जास्त काळजी घ्यावं लागेल सापांची सुद्धा. बघा मित्रांनो की त्यांना थोडंसं टेम्परेचर मेंटेन करूनच आपल्याला त्यांना निसर्गात सोडावं लागतं. बघा मित्रांनो बघा की त्याच्या फण्याच्या बरोबर समोरच्या बाजूला दोन काळे टिपके सुद्धा दिसत आहेत बघा, आणि पाठीमागच्या बाजूला चष्म्यासारखे दोन गोल असतात बघा, म्हणून या सापाला इंडियन स्पेक्टिकल कोबरा असं म्हटलं जातं. कारण बघा स्पेक्टिकल म्हणजे चष्म्यासारखे दोन डिझाईन असतात बघा म्हणून. आणि इंडियन बायनोसिलेट कोबरा सुद्धा म्हटलं जातं. आता बायनोसिलेट म्हणजे दुर्बीण, दोन दुर्बिणीसारखे गोल असतात म्हणून याला बायनोसिलेट कोबरा सुद्धा म्हटलं जातं. हिंदीमध्ये घेऊन का म्हटलं जातं बघा, कारण याची जी त्वचा आहे ती गव्हासारखी आहे बघा, गहू चिटकवल्यासारखी त्वचा असते, म्हणून याला हिंदीमध्ये घेवन या नावानं ओळखलं जातं. याचं शास्त्रीय नाव नाजा नाजा असं आहे.
ज्या वेळेला या सापाला भीती वाटते त्याच वेळेला तो असा फणा दाखवून आपल्याला पूर्वचेतावणी देत असतो. असा फणा दाखवल्यानंतर त्याच्या अजिबात जवळ जायचं नसतं, लक्षात घ्या, कारण तो आपल्याला वॉर्निंग देत असतो, माझ्या जवळ येऊ नका म्हणून असं तो सांगत असतो. तरी पण माणसानं थोडंसं धाडस करून पुढे गेला तर तो शेवटचा पर्याय म्हणून हल्ला करत असतो, चावत असतो. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष असल्यामुळं ते आपल्या नर्वस सिस्टीममध्ये क्रिया करत असतं बघा. म्हणजेच बघा की त्याचा परिणाम कसा असतो की पॅरालिसिसचा अटॅक येणार बघा, अर्धांगवायू होणार, तसं पुन्हा तसंच कोमामध्ये जाणार पेशंट, असं ते लक्षण असतात. घसा जाण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळं याच्या जास्त नादाला लागायचं नाही, याला एकदम असं काळजीपूर्वक पकडणार आहे आपण. बघा मित्रांनो, आपल्याला अर्जुन सूर्यवंशी यांनी कॉल केला बघा, त्यांचं मनापासून धन्यवाद, कारण त्यांनी यापूर्वी सुद्धा बरेच साप वाचवण्यासाठी आपल्याला चांगली मदत केलेली आहे. त्यांचा आपल्या चॅनलतर्फे खूप खूप मनापासून धन्यवाद. अशा निसर्गप्रेमींची खरंच गरज आहे बघा. निसर्गप्रेमी असतील तर निसर्ग ॲटोमॅटिक वाचला जाईल. तर आपलं काम बघा फक्त पकडणं आणि सोडणं इतकंच असतं. खरे जीवनदाते अर्जुन सूर्यवंशीसारखेच असतात. त्यांचं मनापासून धन्यवाद. त्याला आता आपण पकडून घेतोय बघा. व्हिडिओ बघून कोणी सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण साप पकडणे एक कला आहे आणि ती ट्रेनिंग असतं. आणि जर समजा तुम्हाला सापांच्या विषयी माहिती नसेल तर अजिबात सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. आपण त्याला आता पकडून घेतोय. तर बघा मित्रांनो की आपण कशा पद्धतीने सापांना पकडतोय, तर एकदम काळजीपूर्वक आपल्याला त्याला पकडायचं आहे. तर बघा तो वॉर्निंग आपल्याला देतोय. बघा मित्रांनो की साप स्वतःहून कधी चावत नसतात, परंतु त्यांना धोका इजा झाली तर ते चावत असतात. आपण त्याला बाहेर घेण्याचा प्रयत्न करूया थोडासा, आणि त्यानंतर लगेच त्याला बरणीमध्ये टाकून घेऊया.
बरं दे.
बघू शकताय तो फणा वगैरे दाखवून आपल्याला पूर्व चेतावणी देण्याचा प्रयत्न करतोय.
टोपण दे.
दोनच मिनिटं थांबा.
मागचा भाग दिसला मला. ते पुढे सरपटत निघालं होतं ना, ते एवढंच मागचं दिसलं.
ती पळून जायचा प्रयत्न करते आपल्यापासून नका.
मग बारकी शिट्टी दिसलं, मला वाटलं बारकं बिरकं असलं तर राजा असं पकडलं मागं उचलून.
दिसते एवढं एवढं करून फणा कसला हा फणा काढतोय तर, कारण कसं आहे त्याला भीती वाटली तर ती फणा दाखवते ना आपल्याला, अगोदर वॉर्निंग देते.
फणा कसलं काढलेलं हा? होय.
साप साप किती जरी हुशार असला, किती जरी विषारी असला ना तर तो डायरेक्ट चावत नसतो.
पूर्ण हातावर हात. हं. हं.
तर तो आधी पूर्व चेतावणी देत असतो आणि शेवटचा पर्याय म्हणून चावत असतो.
तोंड आलं इकडं.
नाही नाही काही नाही, काळजी करू नका.
दगड.
<laughs>